तर मासिक राशी भविष्य मेष ते मीन राशीला सप्टेंबर महिना कसा असेल या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो ते येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. सप्टेंबर राशी भविष्य मेष ते मीन राशीला कसे जाईल ते आपण बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. हा जो मेष राशीबद्दल जी माहिती समोर तुम्हाला दिसते आहे ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून त्याला सेव्ह करून घेऊ शकता किंवा ते नोट डाऊन करून घेऊ शकता. मेष राशीबाबत उपाय काय आहेत ते सगळं येथे कव्हर केलेलं आहे. हा महिना घरगुती जीवनासाठी खूप चांगला राहील. तुम्ही सामाजिक कार्यक्रमांमध्ये खूप सक्रिय असाल. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाऊ इच्छिणाऱ्यांसाठी हा महिना खूप चांगला आहे. 7 सप्टेंबर रोजी चंद्रग्रहणाचा प्रभाव उत्पन्न वाढू शकते. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात घरी काही शुभ कार्यक्रम होऊ शकतात. कला जगताशी संबंधित लोकांना मोठे व्यासपीठ मिळू शकते. चौथ्या आणि पाचव्या आठवड्यादरम्यान नोकरी करणाऱ्या करिअरचे नवीन पर्याय मिळू शकतात. महिन्याच्या सुरुवातीला विवाहयोग्य तरुणांचा लग्नांबद्दल चर्चा होऊ शकते. यकृताच्या रुग्णांचे आरोग्य सुधारेल. सहकाऱ्यांवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. 17 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर दरम्यान पगाराबद्दल बॉसशी वाद होऊ शकतो. पहिल्या आठवड्यात तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता. तुमच्या प्रियजनांसोबत तुम्ही रोमांचक सहलीला जाऊ शकता. तिसऱ्या आठवड्यात डोळ्यांच्या रुग्णांना थोडी काळजी घ्यावी लागेल. वृषभ राशी ही दुसरी रास. महिन्याची सुरुवात खूप चांगली राहील. नवीन व्यवसायात तुम्हाला यश मिळेल. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. तुम्ही गूढशास्त्राचा सराव आणि ध्यान करू शकता. कामाच्या ठिकाणी तुमचे चांगले वर्चस्व असेल. लोक तुमच्या कामाची प्रशंसा करतील. तुम्ही बौद्धिक कामात रस घ्याल. मानसिक तणाव दूर होतील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल. 22 सप्टेंबर नंतर तुम्ही तुमच्या जीवनशैलीत खूप चांगले बदल आणू शकता. दुसरा आणि शेवटचा आठवडा विशेषतः शुभ राहील. तुमचे कर्ज वाढू शकते. लोक तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करू शकता. पैशांचे हितसंबंध असलेल्या शत्रूपासून तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. आर्थिक व्यवहारात तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. मालमत्तेत गुंतवणूक करण्यापूर्वी काही खबरदारी घ्या. तुम्ही तुमचे निवासस्थान बदलण्याची योजना आखू शकता, परंतु तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च करू नका. प्रेमसंबंधांमध्ये फसवणूक आणि कपटी वर्तन टाळा. तणावामुळे तुम्हाला निद्रानाशाचा सामना करावा लागू शकतो. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला मुलांची काळजी वाटू शकते. योग आणि प्राणायामासाठी वेळ काढू शकता. वेळ काढा. मिथुन राशी ही तिसरी रास.
करिअरच्या दृष्टीने हा महिना उत्तम राहील. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या नावाने नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार कराल. मित्रांसोबत एक रोमांचक सहल आखू शकता. आर्थिक बाबींबाबत तुम्ही खूप शहाणे असाल. तुमच्या कमकुवतपणावर मात करण्याचा प्रयत्न करू शकता. हा महिना नातेसंबंधांच्या बाबतीत खूप शुभ राहील. सरकारी बाबींमधील समस्या दूर होतील. आयात निर्यात संबंधित व्यवसायात चांगले आर्थिक फायदा होईल. पहिला, तिसरा आणि पाचवा आठवडा खूप शुभ राहील. व्यवसायातील तुमच्या भागीदारांच्या हिताची काळजी घ्या. कायदेशीर बाबी हलक्यात घेऊ नका. घराच्या अंतर्गत सजावटीवर जास्त खर्च होऊ शकतो. घरातील महिलांना आरोग्याच्या समस्येशी संबंधित समस्या येऊ शकतात. मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप पैसा खर्च करावा लागेल. या महिन्यात तुम्हाला वृद्धांची काळजी घ्यावी लागेल. दुसऱ्या आठवड्यात तुमचे लपलेले शत्रू कामाच्या ठिकाणी तयार असू शकतात. कोणी तुमची बदनामी करण्याचा प्रयत्न करू शकते. जर तुम्ही धार्मिक स्थळांना प्रवास करत असाल तर तेथील प्रतिष्ठेची काळजी घ्या. चौथ्या आठवड्यात तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी. कर्क ही चौथी रास. व्यवसायात नवीन गोष्टी करून पाहू शकता. उत्पादनाशी संबंधित व्यवसायांमध्ये नफ्याची परिस्थिती मजबूत असेल. समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. घरी शुभ सणांसाठी तयारी करता येईल. दीर्घकाळापासून प्रलंबित कामे सुरू होऊ शकतात. 17 सप्टेंबर रोजी सूर्याच्या राशी बदलानंतरचा काळ तुमच्यासाठी खूप शुभ राहील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या पदोन्नतीबाबत चर्चा करू शकतात. तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्यांवर कायमचा उपाय मिळून तुम्ही आनंदी व्हाल. पहिल्या 2 आठवड्यात कामाचा ताण खूप वाढू शकतो. यामुळे तुमच्या दैनंदिन दिनचर्या देखील विस्कळीत होऊ शकते. या काळात कुटुंबात एखाद्या गोष्टीवरून वाद होऊ शकतो. व्यावसायिक करविषयक गुंतागुंतीत अडकू शकतात. दुसऱ्या आठवड्यात व्यवसायात कर्ज घेणे टाळा. तांत्रिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तुमचा कल चुकीच्या कामाकडे असू शकतो. हातपाय दुखणे, जडपणा यासारख्या समस्या येऊ शकतात. जड अन्न खाऊ नका. 7 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर हा काळ थोडा कमकुवत असेल. पुढची राशी सिंह. या महिन्यात तुम्ही खूप शुभ सणांबद्दल खूप उत्साहित असाल. तुम्ही नवीन कपडे आणि दागिने खरेदी करू शकता. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत कुठेतरी जाण्याचा विचार कराल. 13 सप्टेंबर रोजी मंगळ ग्रहाच्या राशी बदलण्याच्या प्रभावामुळे तुमच्या जोडीदारासोबतचे सर्व मतभेद दूर होतील. तुम्हाला एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीकडून आदर मिळू शकेल. साहित्य आणि कला या विषयात तुमची आवड वाढेल. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्ती मिळू शकते. तुम्ही सामाजिक चर्चांमध्ये भाग घ्याल. तुम्ही मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. तिसऱ्या आठवड्यात तुम्ही तुमची अनेक प्रलंबित कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या विरोधकांवर दबाव आणू शकाल. कन्या राशी ही सहावी रास.
या महिन्यात तुमचा आत्मविश्वास मजबूत असेल. कुटुंबाच्या पाठिंब्याने तुम्ही उत्साहित व्हाल. तुमचे विचार तुमच्या वडिलांसोबत शेअर करा. तुम्ही मानसिकदृष्ट्या आनंदी असाल. तिसऱ्या आठवड्यानंतर तुम्हाला शेअर बाजारातून खूप चांगला नफा मिळेल. करिअरच्या दृष्टिकोनातून महिना उत्तम राहणार आहे. व्यवसायात तुम्हाला विशेष आर्थिक लाभ होतील. कनिष्ठांशी संबंध मजबूत होतील. समाजात तुमची कीर्ती आणि आदर वाढेल. 17 सप्टेंबर रोजी रवीच्या संक्रमणामुळे तुम्हाला आर्थिक आणि प्रेमाच्या बाबतीत यश मिळू शकते. तुम्ही योग आणि धार्मिक कार्यात रस घ्याल. महिन्याच्या उत्तरार्धात ताण कमी होईल. तुळा राशी, या महिन्यात तुम्हाला शेअर बाजारातून नफा मिळू शकेल. तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुमच्या आयुष्यात नवीन आशेचा किरण उगवेल. तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाठिंबा आणि प्रोत्साहन मिळेल. हळूहळू सर्व कामे पूर्ण होतील. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळेल. या पुन्हा एकदा मी तूळ सुरू करतो. या महिन्यात तुम्हाला शेअर बाजारातून नफा मिळू शकेल. तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुमच्या आयुष्यात नवीन आशेचा किरण उगवेल. तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाठिंबा आणि प्रोत्साहन मिळेल. हळूहळू सर्व कामे पूर्ण होतील. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळू शकेल. तुम्ही तुमच्या मेहनतीचा आणि क्षमतेचा सर्वोत्तम वापर करू शकाल. जर तुम्ही मुलाखती इत्यादीसाठी जात असाल तर तुम्हाला यश मिळू शकेल. परदेश दौऱ्याची शक्यता आहे. तुमच्यावर चांगल्या कर्माचा आणि विचारांचा परिणाम स्पष्टपणे दिसून येईल. महिन्याच्या उत्तरार्धात विशेषतः शुभ राहील. वृश्चिक राशी, आठवी रास. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. तुम्हाला गूढ विषयांच्या अभ्यासात खूप रस असेल. तुमच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. तुमच्या सासरच्या लोकांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुम्हाला व्यवसायात भरपूर नफा मिळू शकेल. तुम्ही विमा पॉलिसीमध्ये पैसे गुंतवू शकाल. कौटुंबिक जीवनात आनंद होईल. कुटुंबात सुसंवादी परिस्थिती निर्माण होईल. तुम्ही पूर्वनियोजित कामे अगदी सहजपणे पूर्ण करू शकाल. तुम्हाला सरकारी कामांमध्ये चांगले यश मिळू शकेल. वरिष्ठाच्या सूचना गांभीर्याने घ्या. प्रेमविवाहासाठी तुम्हाला कुटुंबाची संमती मिळू शकेल. पुढील राशी धनु. कामाच्या ठिकाणी तुमचे महत्त्व वाढेल. पैसे कमवण्यासाठी हा महिना खूप चांगला आहे. मुलांच्या कामाकडे लक्ष द्या. तुमच्या प्रिय व्यक्तीबद्दल प्रेम आणि भक्ती वाढेल. पालकांचे आरोग्य खूप चांगले राहील. मालमत्तेशी संबंधित गुंतागुंतीचे प्रकरण सोडवण्याची शक्यता आहे. करांशी संबंधित लोकांना आदर मिळण्याची शक्यता आहे. तिसऱ्या आठवड्यात बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. पाचव्या आठवड्यात तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळू शकेल. या महिन्यात शत्रू तुमच्या व्यावसायिक हितसंबंधावर परिणाम करण्याचा प्रयत्न करतील. कामाच्या ठिकाणी अनावश्यक भांडणे होऊ शकतात. तुम्ही विचार करूनच प्रतिक्रिया द्यावी. जरी तुमच्या प्रतिष्ठेत आणि शौर्यात कोणती घट होणार नाही, तरीही तुम्हाला भागीदारीशी तुमचे संबंध मर्यादित ठेवावे लागतील. गुंतवणूक करताना तुम्हाला थोडे सावधगिरी बाळगावी लागेल. मजा आणि आनंदात खूपसा वेळ वाया जाणार नाही याची काळजी घ्या. पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात बुध आणि शुक्रांच्या स्थितीमुळे तुमचं त्वचा आणि पोटांचे आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात. पुढची राशी मकर.
महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही तीर्थयात्रेची योजना आखू शकता. स्थलांतराचा अडथळा दूर होईल. भावंडांच्या आयुष्यात काही चांगले बदल होऊ शकतात. या महिन्याच्या सुरुवातीला असे काही घडेल ज्यामुळे तुम्हाला खूप प्रशंसा मिळेल. खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांवर कामाचा ताण कमी होईल. व्यवसायात मोठी गुंतवणूक करण्यासाठी हा काळ चांगला आहे. तुमच्या जोडीदाराला तुमच्यावर खूप प्रेम असेल. तुम्ही नवीन मित्र बनवू शकता. मालमत्तेचे वाद मित्रांद्वारे सोडता येतात, म्हणून निरुपयोगी वादांपासून दूर राहा. प्रेमविवाहामुळे कुटुंबाची मान्यता मिळू शकते. वैद्यकीय प्रशासन आणि माध्यम क्षेत्रात तुम्हाला फायदे मिळतील. कुंभ राशी, तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवण्याच्या संधी मिळतील. तुम्ही तुमच्या अनुभवाचा आणि कौशल्याचा चांगला वापर करू शकाल. तुमच्या ध्येयांशी एकनिष्ठ राहा. कुटुंबात प्रेम आणि सुसंवादाचे वातावरण असेल. निर्णय घेताना दूरदृष्टी दाखवा. आर्थिक बाबी अनुकूल राहतील. वित्त आणि बँकिंग व्यावसायिकांसाठी महिना खूप चांगला आहे. तुम्ही परदेशी कंपनीच्या काही व्यावसायिक प्रकल्पांमध्ये सहभागी होऊ शकता. वैयक्तिक जीवनात परस्पर समर्पण आणि समन्वय उत्कृष्ट राहील. कोणतेही काम करण्यापूर्वी कुटुंबाची संमती घेण्यास विसरू नका. पहिला, तिसरा आणि पाचवा आठवडा विशेषतः शुभ राहील. या महिन्यात सामाजिक बैठकांमध्ये एकतर्फी विचार देणे टाळा. काही लोक तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करतील. दुसऱ्या आठवड्यात तुमच्या राशीवर चंद्रग्रहण असेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी. आवश्यकतेपेक्षा जास्त अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका, अन्यथा तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तिसऱ्या आठवड्यात बुध तुम्हाला महत्त्वाच्या निर्णयांबद्दल गोंधळ टाळू शकते. महिन्याच्या उत्तरार्धात व्यवसाय करताना तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. काही चुकीचे निर्णय तुम्हाला व्यवसायात खूप मागे ढकलू शकतात. मीन राशी, तुमच्या कार्यक्षमतेचे आणि बुद्धिमत्तेचे कौतुक केले जाईल. तुम्हाला एकाच वेळी अनेक कामे हाताळावी लागतील. विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, यामुळे तुम्ही खूप आनंदी व्हाल. तुम्ही दानधर्मात रस घ्याल. मुलांच्या शिक्षणात खूप चांगली प्रगती होऊ शकते. तुमच्या कामाचा खूप भार असेल तरी तुम्ही त्याचा चांगला वापर करू शकाल. या महिन्यात कायदेशीर प्रकरणाशी संबंधित प्रकरणांमध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. महिन्याचा पहिला भाग महत्त्वाच्या कामासाठी योग्य आहे. तुम्ही या महिन्यात जसे पैसे उधार देण्याचे टाळावे. आरोप आणि प्रतिआरोपांमुळे मैत्रीचे संबंध प्रभावित होऊ शकतात. जोडीदाराचे आरोग्य कमकुवत होण्याची शक्यता आहे. रिअल इस्टेटशी संबंधित प्रकल्पांमध्ये तुम्हाला तांत्रिक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तथापि तुम्ही लवकरच ते सोडवाल. झोपेच्या कमतरतेमुळे तुम्हाला थकवा जाणवेल. भरपूर झोप घ्या. तुमच्या जीवनशैली आणि अन्नाच्या शुद्धतेची काळजी घ्या. उपचारांवर पैसे खर्च होऊ शकतात. संधिवात आणि पोट फुगणे वाढू शकते. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला थोडे सावधगिरी बाळगावी लागेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. आणि ज्यांना कुणाला जर अंकज्योतिषाचा न्युमरोलॉजी चार्ट स्वतःचा डेट ऑफ बर्थप्रमाणे हवा असेल तर मी अतिशय कमी पैशामध्ये हा उपलब्ध करून देऊ शकतो. त्यांनी माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. Thank you.